म्हाद्या धाव म्हाद्या धाव म्हणत कावडीनं मुंगी घाट केला सर. शिखर shinganapur येथील यात्रेचा मुख्य दिवस उत्साहात पार पडला. पाहुयात सविस्तर बातमी. भर दुपारी रणरणत्या उन्हात डोंगर कपारीच्या मधून अवजड अशा कावडी घेऊन म्हाद्या धाव म्हाद्या पाव हर हर महादेवच्या जयघोष करत शिवभक्त आज शिखर shinganapur येथील अवघड असा मुंगी घाट सर करत मानाच्या कावडीमधील जलाने शिवलिंगाला जलाभिषेक घालून आज यात्रेची सांगता झाली. दरम्यान मुंगी घाट सर करताना थरार आणि नेत्रदीपक सोहळा पाहण्यासाठी यावेळी लाखो भाविक उपस्थित होते. अखंड महाराष्ट्राचं कुलदैवत असलेल्या शिखर shinganapur येथील महादेवाची कावड यात्रा शिवमंदिरात गुढी उभारून या यात्रेला सुरुवात झाली होती. त्यानंतर अवघड अशा मुंगी घाटातून कावडीवर चढण्यास सुरुवात झाली. त्यानुसार आज कावडी मुंगी घाटातून वर येऊ लागल्या. शिखर shinganapurचा डोंगर हा सह्याद्रीच्या डोंगररांगातील अखेरच्या टप्प्यातील म्हणून ओळखला जातो. अतिउंच आणि अवघड चढणीचा असलेला मुंगी घाट या डोंगरात आहे. खळद, एखतपूर, शिवरी, बेलसर, सासवड, मावळ या पंचक्रोशीमधून मोठ्या प्रमाणात कावडी येतात. खळद येथील निवृत्ती महाराज खळदकर, सासवड येथील काशीनाथ कावडे, संत तेली भूतोजी बुवा या मानाच्या कावडी कोथळे भागात आज दुपारी पोहोचल्या. कावडीपुढे भाविकांकडून फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली. कावडींना ठिकठिकाणी ओवाळण्यात येत होतं. तांब्याचे दोन हंडे, त्यावर उंच असा झेंडा, त्याला विविध रंगाचे कपडे लावून सजवण्यात आलं होतं. हळूहळू कावडी पुढे सरकत होत्या. सायंकाळी उशिरा मानाची संत तेली भूतोजी बुवा यांची कावड दुसऱ्या टप्प्यावर आली होती. अंधार होऊन सुद्धा कावडी पाहण्यासाठी भाविक थांबून होते. अखेर रात्री उशिरा या सर्व कावडी मोठ्या भक्तीत आणि उत्साहात मुंगी घाट सर करून वर आल्या. कावडी महादेवाच्या मंदिरात दाखल होऊन कावडीमधून नीरा नदीसह पंचनद्यांच्या आणलेल्या जलाने शिवलिंगाला अभिषेक घालण्यात आला. यावेळी दहिवडी उपविभागीय पोलीस अधिकारी अश्विनी शेंडगे व दहिवडीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली चोख बंदोबस्त नेमण्यात आला होता.
माणदेशी आवाजसाठी.
एकनाथ वाघमोडे, दहिवडी.